बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं, बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावानं, बाळूमामाच्या भुत्या कुत्र्याच्या नावानं, राजाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. जय बाळूमामा.
सर्वांचे स्वागत. आज आपण माण तालुक्यातील दहिवडी येथील दहिवडी फलटण आणि दहिवडी शिंगणापूर अशा मध्यावर ठिकाणी असलेल्या श्री संत बाळूमामाच्या मंदिरात आलेलो आहोत. आज बाळूमामांचा जन्मोत्सव आहे आणि खरं तर आज या मंदिरामध्ये बाळूमामांचा जन्मोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जात आहे. विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. खरं तर माझ्या बाळूमामाची वारी भाग आपण चौ तिसरा हा बघत आहात आणि या भागामध्ये आज आपण हे जाणून घेणार आहोत की या परिसरातील जे लोक आहेत, दहिवडी फलटण आणि दहिवडी शिंगणापूर या मध्यावर जी लोक राहायला आहेत त्या लोकांना बाळूमामाची सेवा करायची केव्हा आवड निर्माण झाली, बाळूमामाचं मंदिर कसं या या परिसरात बांधलं आणि कसं ते नियोजन अ, कार्यक्रमाचं करतात, अशी विविध माहिती आज आपण या बाळूमामांच्या भक्ताकडून घेणार आहोत. जय बाळूमामा. अ, एक सांगा, आता तुमचं पहिल्यांदा नाव सांगा.
माझं नाव नितीन परशुराम चव्हाण.
बर नितीन, अ, प्रश्न असा आहे की आता आपलं जे कलिंगड चौक हा दोन्ही पट्ट्याला म्हणून ओळखला जातो आणि अ, खरं तर हा परिसर मी लहान असताना पासून बघत आहात. खरं तर उजाड माळ रान होतं, म्हणजे काही या माळ रानावर नव्हतं. जवळजवळ अ, बऱ्याच वर्षापासून या माळा रानावर काही नव्हतं आणि अ, आता आपण जे बघतोय ते बाळूमामाचं मंदिर थेट बघतोय. म्हणजे हा परिसर आज अ, भक्तीनं फुललेला आहे आणि बाळूमामाच्या अ, मंदिर आहे या परिसरात आज आहे. तर प्रश्न असा आहे की अ, तुम्हाला बाळूमामाची सेवा करायची कशी आवड निर्माण झाली, काय प्रसंग आहे तो?
त्या करोनाच्या काळात अं, म्हणजे मेंढरा आले त्यांच्याकडं बाळू मामाचे.
हा बाळूमामाची. हा, बाळूमामाची मेंढरा.
जन्मोत्सव सोहळा आज पवित्र ते कुळ.
दादा, पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आता.
माझं नाव राजेंद्र मेघश्याम अवघडे.
बर, प्रश्न असा आहे की आपला मंदिर हे परिसर आहे, या परिसरामध्ये बाळूमामाच्या मंदिराची निर्मिती कशी आली मनात करावी, काय प्रसंग आहे?
लॉकडाऊनच्या काळात बाळूमामाची मेंढरं या ठिकाणी आली होती.
बर,
बाळूमामाची मेंढरं आल्यानंतर इथं आजूबाजूची सगळी म्हणजे याला प्रत्येकाला भक्तीची ओढ लागली होती. भक्तीची ओढ लागल्यानंतर प्रत्येक जण ह्या ठिकाणी बाळूमामाच्या आरतीसाठी उपस्थित राहत होती. आरती करता करता प्रत्येकालाच ओढ लागली. मग आम्हाला बाळूमामाच्या पुजाऱ्याने आम्हाला इथं थोडस मूर्ती असं दगड मांडून दिला, त्यावर आम्ही बाळूमामाची सेवा करत राहिलो. थोड्या दिवसात आम्ही या ठिकाणी बाळूमामाचं मोठं मंदिर बांधलं. प्रत्येक भक्त लोकांनी आम्हाला या ठिकाणी साथ दिली, त्यामुळे आम्ही तर बाळूमामाचं मंदिर मांडलं. आणि बाळूमामाचं मंदिर मांडलं म्हणजे आमच्या मनात जास्त ओढ लागण्यामुळे आमच्या ह्या दिदीला बरेच दिवस बाळ नव्हतं. दिदीला बाळ नसल्यामुळे आम्ही बरंच काय दवाखाना वगैरे केला होता, पण आम्हाला काय म्हणजे असं नाही. पण आम्ही जाता जाता आदमापूरला जात असताना बाळूमामाचा कळा पाडवा आला, बाळूमामाचं दर्शन घेतलं आणि आम्ही दवाखाना सोडून दिला आणि बाळूमामाच्या वडीला लागलो. त्यामुळे आमच्या या दिदीला हे बाळ झालेलं आहे. त्यामुळे मग आमच्याकडे जास्त बाळूमामाची ओढ लागली आमच्याकडं आणि भक्तीची ओढ लागली.
जे भक्तीची आवड निर्माण झाली.
आणि या ठिकाणी प्रत्येक आमुशाला बाळूमामाचा कार्यक्रम साजरा केला जातो, जन्म काळाचा साजरा केला जातो, पाडव्याला पण कार्यक्रम चालू केला जातो. प्रत्येक वेळेला ज्या ज्या ठिकाणी बाळूमामाचा कार्यक्रम आहे त्या ठिकाणी इथं बाळूमामाचा कार्यक्रम साजरा केला जातो. प्रत्येकाला प्रसाद दिला जातो आणि बाळूमामाचे वेगवेगळे कार्यक्रम सुद्धा चालू होतात. आणि आज या ठिकाणी जन्मकाळानिमित्त बाळूमामाचा जन्मकाळ चार वाजून तेवीस मिनिटांनी होणार आहे मोठा साजरा. आणि ह्याच्या अगोदर चार पाच कार्यक्रम झालेत. गजनृत्य झालेलं आहे, भजन झालेलं आहे, आता कीर्तन होणार आहे, त्याच्यानंतर सोंगी डोंगी भारूड सुद्धा होणार आहे.
बरं, आता एक सांगा, आज बरेच तुम्ही कार्यक्रम सांगितला, तर कीर्तन कुणाच होणार आहे मग?
हरिगोपनाथ महाराजांचं कीर्तन होणार आहे.
श्री गोपनाथ यांचं कीर्तन आहे. आणि भारुडी भजन तुम्ही सांगत होता ते कोणाचं आहे मग?
भारुडी भजन हे मलवडीचे संतोष महाराज बोराटे यांचं आहे.
गुरुमाऊली संतोष बोराटे महाराजांचं आहे.
गुरुमाऊली भजनी भारूड.
आता एक सांगा, खरं तर तुम्ही आता एवढा म्हणजे मंदिराची निर्मिती सांगितली, आवड निर्माण झाली, बाळूमामाला आदमापूरला गेलता का तुम्ही?
बरेच वेळा आदमापूरला आम्ही पायी पायी चालत गेलोय.
बर,
बरेच वेळा पायी वारी केली आम्ही आदमापूर, पायी वारी पण केली.
म्हणजे पायीवारी पण तुम्ही केलेली आहे.
काय अनुभव आला, काय कंटाळा, काय म्हणजे पंढरपूरची वारी करता?
काही सुद्धा हे बघा, पंढरीच्या वारीला पण जातो दरवर्षी.
हम्म.
पंढरीच्या वारीला जात असताना सुद्धा हिरी आम्हाला कंटाळा येईल, कुठं थोडं गावामध्ये जायचं म्हणलं तर कंटाळा येईल, पण आम्ही वीस पंचवीस किलोमीटर पंढरीच्या वारीला पण चालतो, पण आम्हाला कंटाळा वगैरे काही येत नाही.
बाळूमामाच्या वारीचा कसा,
आणि बाळूमामाच्या वारीला गेलो का नाही, इतकं आनंदी खेळत जातो. बरंच काय महिला वगैरे फुगड्या बरंच काय करत जातो, त्यामुळे आम्हाला काही कंटाळा बाळूमामाच्या दिंडीला आला नाही. आम्ही अकरा दिवस बाळूमामाची पायवारी करतो, प्रत्येक वर्षी करतो.
म्हणजे प्रत्येक वर्षी करता का कुठल्या महिन्यात ते असते?
अं, दीपावली झाल्यानंतर, दिवाळी झाल्यानंतर लगेच असते, दिवाळी झाल्यानंतर लगेच असते.
दिवाळीनंतर लगेच असते. बर. श्रावण श्रावण महिन्यात पण तुम्ही जाता का?
जात्या दिंड्या बर का महाराज, बरंच काय दिंड्या जातात, पण आमची दिंडी दिवाळी झाल्यानंतरच जाते.
आपल्या दहिवडीची दिंडी बाळूमामाची तिकडे जाते.
हा,
आता जो आपला जो मंदिराचा कलश रोहन केला किंवा काय, तर त्या कार्यक्रमाला कोण कोण आलं होतं काय वगैरे, काय तरी तिथला कार्यक्रम कसा होता तो?
दोन्ही महाराज आले होते.
आपले महत्वाचे महाराज आहेत ते डोणे महाराज.
हा, दोन्ही महाराज आले होते.
बर.
भाकणूकार कृष्णात दोने महाराज.
कृष्णात
भाकणूकार कृष्णात दोने महाराज.
म्हणजे ज्यांची भाकणूक ऐकायला लोक जातात त्यांच्या हस्ते आज आपल्या
हा, त्यांच्या हस्ते आपले अं, मूर्ती स्थापना झाली.
झालेले आहे.
हम्म. आणि अं, सात नंबर बघायचे पांडुरंग अं, तात्या कारभारी यांच्या.
म्हणजे ह्या दोन मोठ्या माणसांच्या हस्ते आपल्या मंदिराचं एवढं मोठं काम म्हणजे कलशारोहण झाला किंवा कार्यक्रम मोठा झालेला आहे.
हा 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 हा
म्हणजे आता एक सांगा, आता आपला परिसर आहे म्हणजे आता तुम्ही बघताय ते, पण ह्याच्यात अजून काय म्हणजे बदल करावा असं वाटतंय तुमच्या मनात?
बदल करा असा
आता सातत्याने तुम्ही धडपड करत आहात,
प्रत्येक अं, म्हणजे भक्त येतो, कुणी काय करायचं, कुणी शेड बनवायचं म्हणतात, कोणी सभा मंडप करायचं म्हणतात, कुणी म्हण रस्ता बनवायचा म्हणतात. असं म्हणजे प्रत्येक अं, भ- भक्त हा हा, म्हणजे परिसरासाठी कोण काय म्हणतंय बाबा, कोण पुढच्या अं, घ्यायचं म्हणतात, कोण काय वस्तू देतात.
म्हणजे मामाच्या मंदिराचा परिसराचा विकास होतोय मामांच्यासाठी,
हा, मामांच्या.
शिदा देतात.
हा, सिद्धांत.
म्हणजे आता तुमच्यावर जास्त जबाबदारी आली भक्तांच्यावर की परिसर हळूहळू बदल होत चाललेला आहे आणि लोकांची ओढ वाढत चाललेली आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला पण सुविधा देण्याचं काम वाढत चाललेलं आहे.
हा, हळूहळू अं, काय बदल होत चालला. हा, हो, वाढत चालला.
धन्यवाद. दादा, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा, आता जोरात बोलायचं.
माझं नाव पोपट नारायण जाधव.
पोपट नारायण जाधव.
हा.
आज तुम्ही आज जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाला आलाय, काय म्हणत आहे मामांच्या विषयी?
मामांच्या विषयी मी एकोणीस पासून बाळूमामाची मेंढरं आल्या आल्यापासून प्रत्येक वेळी आल्यानंतर सेवेला हजर असतो.
मामांच्या मेंढराचे
हा, आणि काही दिवसानंतर एक दोन वर्षात सुनबाईला सुनबाईला मुलबाळ होत नव्हतं म्हणून मी आष्टेच्या आबांच्याकडं सुनबाईच्या बाबतीत हा नारळ घातलेला आहे.
आबांचा दौरा असतोच आपल्या इकडं.
तेव्हा मामाच्या कृपेने त्याचं फळ भेटलेलं आहे आणि मुलांनी सव्वा महिना मामांच्या बघ्यात सेवा केलेली आहे आणि आलेला आहे,
हम्म. म्हणजे मामांच्या सेवेचा पण तुम्हाला अनुभव आलेला आहे आणि मामांनी त्याचं फळ पण तुम्हाला दिलेलं आहे.
दिलेला आहे.
धन्यवाद.
आणि तेव्हा मी प्रत्येक वेळी प्रत्येक आमुष्याला आरतीला मामाच्या हजर असतो.
धन्यवाद. दादा, तुमचं पहिल्यांदा नाव सांगा.
धनाजी वाघमोडे.
धनाजी वाघमोडे.
हा
बरं, आता तुम्ही ही सेवा करताय मामांची, किती वर्ष झाले आपल्या भागात किंवा कसं?
हा ह्या भागात का?
हा, आता तुम्ही आपल्या मंदिराच्या
ह्या मी मंदिराचे म्हणजे कोरोनाच्या काळापासून आम्ही सेवा करतो.
बर
तिथे सात नंबर बघा आल्यापासून, त्याच्यानंतर चौदा नंबर आला होता आणि त्याच्यानंतर परत ना मंदिर बांधलं थोड्या कालावधीत.
हम्म बर
मंदिर बांधल्यानंतर अमावस्येचा कार्यक्रम चालू केला. मंदिर बांधायच्या अगोदर बी चालू होता आणि नंतर आता परत मंदिर बांधल्यानंतर बी अमावस्येचा कार्यक्रम प्रत्येक अमावस्येला चालू आहे.
बर
महाप्रसाद चालू आहे, आंबील चालू आहे.
म्हणजे मामांचं जे काय तिथं आदमापूरला असतं ते ते आपले सर्व कार्यक्रम आपले असतात आणि भाविकांचा प्रतिसाद सुद्धा वाढत चाललेला आहे, त्याच्यामुळे तुमचे कार्यक्रम पण त्या पद्धतीने वाढलेले आहेत.
हा, आदमापूरला आहे, ते आहे. हो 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 आपल्या आपल्याकडे होतं सगळे कार्यक्रम. हा, वाढत चाललेला आहे. हा कार्यक्रम हा वाढलेत वाढले.
म्हणजे आजच्या जन्मोत्सवाच्या काळात सुद्धा तुम्ही कीर्तन, भजन, भारुडी भजन असं बरेच काय काय ओवीचा म्हणजे सर्व कार्यक्रमाचं आयोजन तुम्ही चांगल्या पद्धतीने केलेलं आहे.
कीर्तन, भजन, हा ओवीचा कार्यक्रम, गजनृत्य झाले. हो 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 हा.
धन्यवाद.
आमचं नाव, आम्ही दहिवडीत राहतो या.
बर हा बर
आमची वहिनी, आम्ही पहिल्या स्टार्टला खाली गोंदवलेलं चालत होतो आम्ही. त्यावेळेला बाळूमामाची मेंढरी आम्हाला दिसली.
बर
तेव्हापासून आम्ही, आमची वहिनी म्हणली थांबा म्हणलं, बाळूमामाची मेंढी आहे की इथं. मग आम्ही काय केलं, मग थांबलो तिथं. मग बा बाळूमामाची मेंढीपाशी गेलो, पालखीपाशी गेलो आम्ही. तिथे गेल्यानंतर आम्ही परत प्रसाद घेतलो तिथं. परत याला आपलं कारभारीला विचारलं की आमच्यापाशी बसवायचा मेंढी माऊलीला, आमच्याकडे पालखी आणायचं आमच्याकडे. तर म्हणलं ठीक आहे, म्हणलं तुम्ही काय करा म्हणलं एकादशीला घ्या तुमच्याकडं. मग आम्ही काय केलो, तिथनं आलो. परत आम्ही सगळं तयारी केलो, आमचे गावकरी इथनं सगळे मंडळी भक्तून सगळे जमा झाले. सगळे आम्ही पंधरा दिवस ठेवलो लॉकडाऊनच्या काळात मेंढर इथं लॉकडाऊनच्या काळात पंधरा दिवस कंपल्सरी ठेवलो आम्ही.
मेंढर इथं.
आम्हाला इथलं सगळ्या माणसाला काय म्हणलं तरी लाख लाख दीड दीड लाख रुपये आम्हाला खर्च आला त्यावेळेला. तरी आम्ही कुणाला काही बाळूमामाला काय आम्हाला कमी पडू दिलं नाही. आम्हाला कुठनं काय पैसे येत होता आम्हालाच नाही माहिती होता. तरी बाळूमामाचा श्रद्धा होता आमच्यावर, कृपा होता आमच्यावर. ना आम्ही बाळूमामाच्या झाल्यानंतर आम्ही परत अजून चौदा नंबर पालखी आली आमच्याकडे, ती पण आम्ही सेवा केली. त्याचे पण पंधरा वीस दिवस थांबवलं.
जमवलं आम्ही सगळं. त्याच्यानंतर आम्ही बाळूमामाचं कारभारीने आम्हाला इथं बाळूमामाचं स्थापना करून दिलं. त्याच्यानंतर आम्ही म्हणलं आमच्या वहिनीने आमच्या भावाच्या पोरगीसाठी मूल बाळ नव्हतं, त्यासाठी आम्ही परत बाळूमामाचं ही जरा भक्ती करत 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 आम्हाला जरा ही लागली, आवड लागली बाळूमामाची.
हम्म. बर.
तिथनं आमच्या पोरगीला मूल झालं. त्याच्यानंतर आमचं मूल झाल्यानंतर आमच्या पोरगीनं नंतर आमचं मला दोन मूल बाळ झाले, आवळीजोडी झालं मला. त्याच्यानंतर आमच्या ते जोडीदाराला पण त्याला पण आवळीजोडी झाली. बरेच ते बाळूमामाचा साथ दिलाय, मिळालाय आम्हाला, सगळे आशीर्वाद आहे आम्हाला.
आशीर्वाद.
तिथनं आम्ही आमच्या वहिनीनं ती आमच्या भावानं ते मंदिर बांधायचं हे केलं. ते खरंच त्यांनीच उचललं सगळं, सगळं केले, मंदिर बांधलं बाळूमामाचं. आता काय म्हणलं तरी हजारो भाविक येते ते जाते ते पाया पडते ते सगळं हे आहे,
म्हणजे बाळूमामाचा आशीर्वाद आणि संकटाला तुम्हाला प्रत्येक वेळेला धावून आलेला तुमचा बाळूमामा आहे.
धावून आलेलं आहे. हो हो,
त्याच्यामुळे कुठेच तुम्हाला कुठं काही कमी पडलं नाही.
कमी पडलेलं नाही आजपर्यंत, तर पडलेच नाही.
खरं तर बाळूमामाचेच हे सर्व म्हणजे काय म्हणतात आशीर्वाद आहे आणि तुम्ही सेवा करताय हा त्याच्यात
आशीर्वाद आहे आम्हाला, सेवा करतोय आम्ही. सव्वा महिना सेवा करून बी आलेलो आहे आम्ही बाळूमामाच्या सात नंबर
बघ्यामध्ये जाऊन.
बागामध्ये पण सेवा करून आलेलो.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा आता पहिल्यांदा.
माझं नाव महेश बाबुराव खता.
महेशराव, जरा जोरात बोला की जरा.
महेश खता.
महेशराव, आज तुम्ही आपल्या या कार्यक्रमाला आलाय मामांच्या जन्मोत्सवाचा, काय मनात आलं जावं कार्यक्रमाला?
त्यावर म्हणजे आम्हाला बाळूमामा सेवा करायला भरपूर आवडते. आज जन्मोत्सवाचा कार्यक्रम आहे.
बर
बऱ्याच प्रकारचे विविध कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे आपण.
बर बर हा
बाळूमामाचा जन्मोत्सव चार वाजता चार चार तेवीस ला चालू होणार आहे.
चार तेवीस ला
भजन कीर्तन ओव्यांचा कार्यक्रम, हा भजनचा एक कार्यक्रम आहे, सर्व कार्यक्रम आहे.
असं सगळेच कार्यक्रम आहेत आज, असं सर्व कार्यक्रमच आहे. आणि दर्शन घ्यावं असं मनात आलं मामांचं.
हे आता आमच्या घरा शेजारीच मंदिर आहे. आम्ही रोज म्हणलं तर रोज सकाळचं दर्शन घेण्यासाठी हजर राहतो.
म्हणजे भाग्यवान आहे तुम्ही, माझी मामांची सेवा तुम्हाला म्हणजे दररोज दर्शन होते
हा, आम्हाला उठल्यानंतर पहिलं मामांचं दर्शन घेतल्याशिवाय दिवस जात नाही आमचा.
असं.
हा, मग पुढचे काय काम असेल ते चालू होतं.
आणि मग पुढची काय काम आहे आपोआप होत जातात.
हो
मामांचं दर्शन हेच पुढचं म्हणजे महत्वाचा विषय आहे.
हो हो सगळं आमचं त्याच्यापासून मामापासूनच चालू.
बर, धन्यवाद.
जय बाळूमामा.
हा, तुमचं नाव सांगा आता.
माझं नाव कैलास टिप्पू राठोड. अं, मला डॉक्टरनी सांगितलं होतं साताराचं हॉस्पिटल आहे मोठं, तर तुमच्या मंडळीला मूलबाळ होणार नाही असं मॅडमनं मला सांगितलेलं. अं, ह्या जन्मकाळ आहे का नाही, तिसरा जन्मकाळ आहे. तर मी आदमापूर आपलं आदमापूरला जाऊन अं, आप्पाची वाडीचं कवल लावला. तर तात्या कारभारीनं म्हणलं वटीत नारळ घातलं होतं माझ्या मंडळीचं, तेव्हापासून आता एक चौथा जन्मकाळ आहे. चौथा जन्मकाळाला माझं मुलगा शिवांश म्हणून आता तीन वर्षाचं बाळ आहे मला.
बर हा.
तेव्हापासून आमची वारी चालू आहे. मी सव्वा महिना महिंद्रा सेवा केली, परत इकडं प्रसाद हे सगळं चालू आहे. आणि परत मंदिर बांधलं. मुलगा शिवांश राठोड साधारण तीन वर्षाचं झाले आता.
बर.
आमचं वडिलांना सगळं मंदिरचं पूर्ण खर्च मी स्वतः भरतो आणि मुलगा झाल्यानंतर आम्ही मंदिर बांधतो असं नवस केलेलं सासऱ्यानं पण आणि वडिलांना पण.
बर.
तेव्हा आम्ही मंदिरचं स्थापन केलेलं आहे.
असं. धन्यवाद. तुम्हाला मामांची से सेवा आवड कशी झाली आणि तुम्ही काय सेवेतून मिळालं हे सांगितलेलं आहे.
आता आम्ही बघ्यात साधारण आम्ही आठवड्यात पंधरा दिवसात सहा महिन्यात असं सेवा चालू आहे आमची. हा, आदमापूरला जातो, कुठल्याही भागात जातो, पालखीत जातो, सेवा सुरू आहे.
अजून सेवा. धन्यवाद. ताई, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
जय बाळूमामा. माझे नाव आशा रुपेश राठोड.
हा.
आम्ही लॉकडाऊनच्या काळापासून बाळूमामाची सेवा करत आलो आहे. आम्हाला जरी काय अडचण आली, आम्ही बाळूमामाचं नाव जरी घेतलं ते अडचण आपोआप दूर होते. आणि बाळूमामाचं का आम्ही जर अं, पालखीत जायला लागलो तरी त्यांच्यासाठी भाजी भाकरी घेऊनच जातो, मोकळ्या हाताने कधीच जात नाही. त्यांच्या सेवेत कायम आम्ही असतो. आमच्या घरी म्हणजे बिरू पुजारी, कारभारी हे सारखे आमच्या घरी येत असतात. ज- दहिवडी त्यांचा जरी फेरा झाला तरी आमच्या घरी ते येऊन जातात.
बाळूमामाचं आपल्या परिसरात मंदिर आहे आणि अ, तुम्ही बाळूमामाला जाता, त्याच्यामुळे बिरूमामा किंवा तात्या.
हा, आणि बाळूमामाला जरी कोणी जात असताना मोकळ्या हाताने कोणीच कधी जाऊ नये, दोन चार भाकरी भाजी भाकरी घेऊन जावं अशी ही विनंती.
धन्यवाद. सुरुवात करा.
जय बाळूमामा. माझं नाव निखिल परशुराम चव्हाण.
बर.
मी बाळूमामा मंदिर देव देवालय दहिवडी येथील पुजारी आहे.
बर.
तरी मी अ, रोज सकाळी पहाटे चार वाजता उठतो, देवांची उत्तर पूजा करतो व अमावस्याला आपण अभिषेक घालतो, द्वादशीला अभिषेक घालतो. मग
असं दे, चांगली गोष्ट आहे खर तर. अ, तू आता शाळा काय करतोय म्हणजे शिकतोय?
शाळेत मी दहा दहावीत आहे.
दहावीत आहे, म्हणजे पहाटे चारला तू उठून आपल्या बाळूमामाची पूजा करतोय, म्हणजे जे काही दैनंदिन दररोजची ही तुझी सेवा आहे.
हा.
छान, चांगली गोष्ट आहे. अ,
मी पूजा करून दररोज शाळेत जातो, नऊ नऊला जातो आणि शाळा माझी सुट्टी सहाला.
नोंद. हा.
सहाला मी मग अभ्यास बिभ्यास करून आपलं सातला इथे येतो, मग इथली पूजा करतो.
पूजा कर. चांगला आहे. अ, निल- काय नाही, निलेश नाव सांगितलं, निखिल.
निखिल.
चांगली गोष्ट आहे खरं तर. तू अभ्यास करून एवढं सगळं करून सुद्धा मामांची सेवा करतोय. नक्कीच बाळूमामाचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे.
बाळूमामाचा उत्सव आहे आणि या उत्सवाच्या निमित्तानं माझ्या बाळूमामाची वारी या भागासाठी आपण आलेलो आहोत. तिसरा भाग आपण बघत आहात. विशेष म्हणजे या भागामध्ये बाळूमामाच्या मंदिराची निर्मिती, बाळूमामाचं कसं आपल्या या परिसरात आगमन झालं आणि वेगवेगळे कसे कार्यक्रम राबवले जातात अशी माहिती देत बाळूमामाच्या भक्तांनी खरं तर बाळूमामाची सेवा केल्यानंतर कसा आम्हाला आशीर्वाद मिळाला आणि अडचणीच्या काळात बाळूमामा कसे पाठीशी उभे राहिले अशा विविध भावना आपल्या माणदेश भूषणशी बोलताना सर्व बाळूमामाच्या भक्तांनी आपल्या माणदेश भूषणकडे व्यक्त केलेल्या आहेत. त्या सर्व भक्तांना आपण माणदेश भूषण परिवारा परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा देऊया. बोला बोला बाळूमामाच्या
बाळूमामाच्या बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने. जय बाळूमामा.